येवला शहर आणि तालुका श्री दत्त व्यायामशाळा येथील उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक जिल्ह्यातील सर्व गाव खेड्यांपैकी पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये नावलौकिक असलेले श्री दत्त व्यायामशाळा येवला येथील पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन उत्कृष्ट खेळाडू पैलवान सुरेशजी रतनजी जावळे यांचे सुपुत्र, येवला शहर व तालुका श्री दत्त व्यायामशाळा कार्यकर्ता पैलवान अजय सुरेशजी जावळे यांनी श्री दत्त व्यायामशाळेच्या माध्यमातून येवला तालुका नव्हे नाशिक जिल्हा उत्तर महाराष्ट्रामध्ये आपल्या कार्याची प्रणाली स्वाभिमानाने नावलौकिक करून सर्व मल्ल आणि पैलवान महाराष्ट्र केसरी असतील आणि महाराष्ट्र राज्यातील सर्व जिल्ह्यांपैकी छत्तीस जिल्ह्यांमध्ये पैलवान अजय सुरेशजी जावळे यांचा नावलौकिक म्हणून श्री दत्त व्यायामशाळा येवला तालुका व शहरामधील सुंदरनगर येवला जिल्हा नाशिक या ठिकाणी त्यांचे वडील आज महाराष्ट्र राज्याचे चॅम्पियन म्हणून श्री दत्त व्यायामशाळा आणि महाराष्ट्र राज्यातील सर्व नावलौकिक असलेले पैलवान त्या परिवारामध्ये नावलौकिक आपल्या स्वतःची एक पायंडा निर्माण करून पैलवान अजय सुरेशजी जावळे यांनी त्यांचे मोठे पप्पा येवला नगर परिषदेचे माजी सभापती शिवसेना गटनेते नगरसेवक दयानंदजी झांबो पैलवान जावळे आणि पैलवान सुरेशजी रतन जावळे, पैलवान विजयजी जावळे, नरेशजी जावळे, गणेशजी जावळे आणि सर्व येवला शहर व तालुक्यातील नावलौकिक असलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये श्री दत्त व्यायाम शाळेच्या माध्यमातून त्यांनी स्वतंत्र एक पायंडा निर्माण करून इवले शेरोपटे लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी या सर्व धर्म समभाव खरा तो एकची धर्म या जगाला प्रेमार्पव या तत्वाप्रमाणे आज त्यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने आम्ही येवला शहर विंचूर चौफुली येथील दक्षिणमुखी हनुमान मंदिर मित्रमंडळ
व हनुमान चालीसा भक्त परिवार.
व हनुमान चालीसा भक्त परिवार येवला तालुका व शहर आणि आमच्या सर्व मित्रमंडळ पैलवान सुरेशजी रतन जावळे सोशल फाउंडेशन श्री दत्त व्यायामशाळा येवला यांच्या वतीने आम्ही लोकशाही मराठी पत्रकार संघ महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय अल्पसंख्याक हक्क विकास मंडळ यांच्या वतीने आम्ही जन्मदिनाच्या निमित्ताने कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांचा अभिष्ट चिंतन साजरा करताय. आपण टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचे स्वागत करूया.
धन्यवाद. जय श्रीराम, जय बजरंगबली.
आणि म्हणून सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मी हार्दिक अभिष्ट चिंतन सोहळा वाढदिवसाच्या निमित्ताने पुनश्च एकदा तुम जिओ हजारो साल साल के दिनो पचास हजार या तत्वाप्रमाणे मी आपणास अनंत जन्मदिनाच्या निमित्ताने कोटी कोटी हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपणास आई जगदंबा माता आई तुळजा भवानी उदंड आयुष्य देव अशी ईश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.